नमस्कार मित्रांनो, आजच्या Savalyachi janu savali या मालिकेमध्ये आपण पाहत आहोत, सावली माईंच्याकडे रियाज करण्यासाठी आलेली असते आणि ती गाणं म्हणत असते डोळे बंद करून. तेवढ्यातच सावलीचा फोन वाजतो आणि ती फोन बघते तर माई ओरडतात तिला, काय सावली, रियाजासाठी बसल्यानंतर फोन सायलंट करणे हेही तुला समजत नाही का? एवढंही शिकवायला लागतं का तुला? असे तुला बोलत असतात. ते बोलतात, आत्ता तर कुठं गाण्याची सुरुवात झाली ना आणि तुझा हा फोन वाजतोय, समजत नाही का तुला? असं माई तिला ओरडतात. तर इकडे सावली बोलते, माई घरून फोन आहे आणि मला तो घेतलाच पाहिजे, नाहीतर काही प्रॉब्लेम होईल, असे ती बोलते आणि सावली फोन रिसीव करते. इकडून अमृता बोलत असते. अमृता बोलते, सावली अगं कुठं आहेस तू? तुला माहिती आहे का घरी काय झालं आहे ते? तर सावली बोलते, वहिनी काय झाले, शांत व्हा तुम्ही आधी, काय झाले ते मला सांगा. तर तिकडून अमृता बोलत असते, अगं तुला बोलले होते ना, आई मला बोलले होते एका मुलाबद्दल आणि आज ना त्या मुलाचे घरचे आलेत मला पाहण्यासाठी, मला खूप भीती वाटते गं, आता मी काय करू सांग, आईंच्या पुढे मी काहीच बोलू शकत नाही, असे बोलत असते. आणि सावली इकडे शांतपणे ऐकत असते. सावलीलाही शॉक बसलेला असतो, असं कसं डायरेक्टली ना आईंनी बोलवलं आहे, तिलोत्तमा मॅडम असं कसं करू शकतात, असं ती विचार करू शक असते. आणि इकडे अमृता विचार करत असते, प्लीज सावली तू येशील का गं घरी लवकर, मला खूप एकटं एकटं वाटत आहे, तू आलीस तर बरं होईल, मला जरा सोबत असेल तर तुझी खूप बरं वाटतं, अशी अमृता बोलत असते. आणि म्हणते, मला आत्ता आईच येऊन सांगून गेल्यावरती की तू आवर पटकन आणि खाली ये, त्या मुलाच्या घरचे खाली आलेच सावली, ये ना तू पटकन, असे इकडे बोलत असते. तर सावली विचार करते, हे बघा वहिनी तुम्ही काही काळजी करू नका, मी पटकन येते, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, अशी बोलत असते. त्यानंतर ती फोन ठेवते आणि इकडे माईंना बोलते, माई मला घरी जावं लागेल, मला आता घरी जायला लागणार आहे, माझ्या घरी प्रॉब्लेम झाला आहे, अशी बोलते. त्या माई बोलतात, काय गं ही काय तुझी नाटकं, आ तू अशी कशी जाऊ शकतेस गं, तुला माहिती आहे ना आता हे सगळे कार्य कार्यक्रम आपल्या तोंडावरती येऊन ठेपलेत म्हणून, आताशी तर एक गाणं झालं आहे, अजून पाच गाण्यांची आपल्याला रियाज करायचे आहे, तू आता जाऊ शकत नाहीत, असे माई तिला रागवतात. त्यानंतर सावली बोलते, माई काय बरोबर आहे काय चुकीचं आहे हे माझं मला ठरवून दे. तर माईना तो राग येतो. माई बोलतात, असं कसं बोलतेस तू सावली? तर ती बोलते, आत्तापर्यंत मी अशी बोलली होती का तुम्हाला? त्यानंतर सावली म्हणते, मला एक फोन करून दे. आणि ती फोन करते बबलूला, बबलू दादा तुम्ही भैरवी मॅडमच्या घराशेजारी आहात का कुठे? तर बबलू दादा बोलतो, हो आहे ना वहिनी मी. ती बोलते, मला घ्यायला येता का तुम्ही? तर बबलू दादा बोलतो, हो हो चालेल वहिनी, मी लगेच येतो, असं बोलते. आणि तिचा फोन आल्यानंतर तिने विचार केलेला असं, बबलू दादा का सावली वहिनी का आले असते ना भैरवी मॅडमच्या घरी, असा ना तो फोन बघत विचार करत असतो.
इकडे प्रेक्षक आपण बघतो तिलोत्तमाच्या घरी पाहुणे आले असतात मुलगा पाहण्यासाठी आणि ती खूप खुश असते. त्याला विचार करत असते आता खरंच अमृताचं सगळं व्यवस्थित होईल. आणि घराचा फोटो आपल्याला प्रेक्षक बाहेरून जो दाखवला आहे त्यानंतर आतमध्ये दाखवतात की ती बोलते अरे वा छान झालं हो तुम्ही आला, तुम्ही खूप छान वाटलं बोलून, असं बोलत असते. त्यानंतर ते सगळे विचार करतात. ती बोलते अरे बाळा तुझं नाव काय, अनिकेत नाव आहे ना तुझं, असं तिलोत्तमा मॅडम बोलतात. तो बोलतो हो माझं नाव आहे अनिकेत. त्यानंतर ते बोलतात अरे वा छान झालं हं. मग ती विचारतात काय झालं, ते काय झालं आहे माहिती आहे का, आमची अमृता ही ना खूप छान आणि खूप गोड आहे आणि ना हे लग्न करून ना नक्कीच तुमच्या भविष्याचं चांगलं होईल असे बोलत असते. तिकडून त्या मुलाची आई बोलते हो आम्हालाही खूप छान वाटेल, अनिकेत आहे ना ते आजारपणामध्येच वारली आणि त्यानंतर आम्ही खूप दिवस त्या धक्क्यातून बाहेर येत नव्हतो, पण आता आम्ही विचार केला आहे की आता त्याला कोणतं जोडीदार हवं आहे, इथून पुढचं आयुष्य त्यांना कसं काढायचं ना, म्हणूनच आम्ही आता मुलगी बघायचं ठरवलं आहे, अशी त्याची आई सांगत असते. इकडून सारंगचे बाबा म्हणतात हो चांगली गोष्ट आहे ना, सगळ्या गोष्टी जुळून आल्या तर करायला काहीच हरकत नाही आणि आपल्यालाही त्या दोघांचाही विचार केलाच पाहिजे, असे सारंगचे बाबा बोलत असतात. इकडून त्या मुलाचे बाबा म्हणतात हो चांगली गोष्ट आहे आणि काय माहिती आहे का तुम्हाला, माझा मुलगा ना स्वतःच्या पायावरती उभा आहे. आणि तेवढ्यातच ना इकडे मुलाची आई म्हणते अरे वा छान आहे मुलगी हं, आम्हाला आवडली हं मुलगी, अशी बोलत असतात. कारण की त्याच्या अगोदर ना तिथे अमृता आलेली असते आणि अमृता आल्यानंतर सगळेजण तिच्या हातातले चहा घेतात आणि चहा पित असतात. तर इकडे तिलोत्तमा म्हणते हा चहा ना अमृतानेच बनवला आहे आणि आमच्या अमृताना सुगरण आहे हं, असे बोलत असतात. तर त्या मुलाचे बाबा म्हणतात हो ते सांगायची खरं गरज नव्हती हं, चहा पिल्यानंतरच आम्हाला समजलं कारण की ती किती सुगरण आहे. आणि शेवटी तिची सासू बोलते अमृताची हो आमची अमृता सगळ्या गोष्टी छान करते, तिचा स्वभावही खूप छान आहे आणि ती तुमच्या घरामध्ये मिळून मिसळून जाईल, त्या दोघांची जोडी खूप छान होईल, अशी ना ती स्माईल करत बोलत असते. अमृताचं कौतुक करत असताना ती थटतही असते. त्यानंतर अमृता विचार करत असते खरंच हे लग्न ठरेल का, काय चाललं आहे माझ्या आयुष्यामध्ये, काय होईल, माझा खूप गोंधळ होत आहे, असं ती शांत बसून विचार करत असते. इकडे मुलाचे बाबा बोलतात हो कसं आहे ना, काही जरी केलं आम्ही जरी फूड इंडस्ट्रीमध्ये असलो ना तर बाहेरचं खाणं आमचं होतच नाही ना जास्त, आम्हाला घरचंच बरं वाटतं खायला आणि ही जर सुगरण असेल तर आम्हाला खूप छान आवडेल असे ते बोलत असतात. आणि ते बोलतात आमचा अनिकेत ना फूड इंडस्ट्रीमध्ये आहे, स्वतःचा व्यवसाय आहे, स्वतःचं पायावरती उभा आहे. त्यानंतर अनिकेतला विचारलेलं असतं तू काय करतोस म्हणून. अनिकेत बोलतो मग मी आमचा फूड इंडस्ट्रीत आहे, आमचा व वडिलोपार्जित तो व्यवसाय आहे. तिकडे अमृता विचार करत असते खरंच ह्या गोष्टी व्हायला हव्या होत का, आता झाल्या हवेत का, खरंच ही घाई होत आहे का, असं तिचा फक्त मनामध्ये विचार चालला असतो. आणि तिलोत्तमा तिच्याकडे बघून स्माईल करत असते. तिला वाटत असतं जर ह्या मुलाने पसंत केलं अमृताला तर अमृताच्या आयुष्यामध्ये खूप छान गोष्टी होतात.
इकडे ते बोलतात, अरे वा, तुम्ही तर डायरेक्ट बोलतात हं. म्हणतो हो, मी मुद्द्याचंच बोलतो ना, मुद्द्याचं बोलल्यानंतर काय होतं माहिती आहे का, पुढे ज्या येणाऱ्या अडचणी आहेत त्या येत नाहीत, असे ते बोलतात. त्यानंतर इकडे सावली बबलूच्या गाडीवरून येत असते आणि ती बबलूला बोलते, तुला माहिती आहे ना पाहुणे बघा यायला लागले तिकडे, मला वाटतं आपण राजकुमार दादाला हे सांगायला हवं, कारण शेवटी ते नवरा बायको आहेत ना आणि त्यांना ह्या गोष्टी समजल्या पाहिजेत. तर बबलू बोलतो, हां जावा ना वहिनी, इथेच राहतो राजकुमार दादा, असे करून ना तो दाखवतो. ती बोलते, हो नक्की इथेच राहतो ना? तर तो म्हणतो, हो मला माहीत आहे, तो ना इथेच राहतो, असं बबलू ना तिला ते घर दाखवतो. सावली म्हणते, ठीक आहे थांबवा गाडी, मी ना जाऊन येते. तर बबलू बोलतो, थांबा वहिनी, एकटे कुठे जाताय, मी येतो ना तुमच्याबरोबर. तर सावली बोलते, नको नको, तुम्ही नका येऊ माझ्याबरोबर, माझी मी एकटी जाऊन येते, तुम्ही जर माझ्याबरोबर आला तर त्यांना संशय येईल आणि तसंही मला त्यांना सगळ्या गोष्टी एक्सप्लेन करायच्या आहेत, असे बोलते आणि सावली तिथून निघून जाते. सावली जेव्हा राजकुमारच्या घरापाशी येते तेव्हा पाहते की राजकुमार ना घराचे फोटो, देवाचे फोटो पूजत असतो, त्यांची आरती करत असतो, अगरबत्ती लावत असतो. तोपर्यंत ती पाठीमागं थांबते, तीही देवाला नमस्कार करते आणि ती विचार करत असते, खरंच राजकुमार सर इतके बदललेत, खरंच ते बदलू शकतात का राजकुमार सर, हेच ते राजकुमार सर आहेत का, असं तिच्या मनामध्ये चलबिचल चालली असते. त्यानंतर ती राजकुमार सरांना बोलते, मी ना तुमच्याकडे काम आहे म्हणून आले आहे. तर ते बोलतात, दोन मिनटं सावली, दोन मिनटं थांब, माझी एवढी पूजा होऊन दे, मग मी तुझ्याशी बोलतो. त्यानंतर राजकुमार सरांची पूजा झाल्यानंतर राजकुमार सर बोलतात, सावली काय काय काम होतं गं तुझं, इकडे कशाला आली आहेस? तर सावली बोलते, मला तुम्हाला काय तर महत्त्वाचं सांगायचं आहे, खूप महत्त्वाचा विषय आहे म्हणूनच मी इकडे आले. बोलतात, हां बोल, काय विषय आहे, काय सांगायचं आहे तुला? तर ती बोलते, अमृता वहिनीचं लग्न करत आहेत आई. हे ऐकल्यानंतर राजकुमार खरं शांत होतो, स्तब्ध होतो. शांत झाल्यानंतर सावली त्यांना सगळं एक्सप्लेन करते, काय झालं आहे, कसं झालं आहे. तर राजकुमार शांत होतो आणि तो नंतर काय म्हणतो माहिती आहे प्रेक्षक, हां चांगली गोष्ट आहे ना, मग हे होऊन दे, चांगलं चाललं आहे अमृताच्या बाबतीत. आणि शेवटी कसं आहे, तिचासुद्धा हक्क ना आहे ना, मी तिला ती काही कुठलीही गोष्ट तिला आनंद देऊ शकलो नाही, सुख देऊ शकलो नाही, आणि तिच्या आयुष्यामध्ये येणारा हा पुरुष तिच्या सगळ्या इच्छा पूर्ण करेल, तिच्यावरती प्रेम करेल, तिचं आयुष्य चांगलं होऊन जाईल, ही चांगली गोष्ट आहे असं बोलतो. तर इकडे सावलीला आश्चर्य वाटतं, हे असे कसे बोलत आहेत? तर ती बोलते, म्हणजे याचा अर्थ काय, तुम्ही जी पोकळी निर्माण केली वहिनीच्या आयुष्यात ती दुसऱ्यांनी भरून काढायची का? आणि हे बघा, मला तुमच्याबद्दल काही वाटत नाही, तुम्ही ज्या गोष्टी केल्या, जो त्रास दिला तो मी कधीही माफ करणार नाही, माफ आम्ही कोणीच करू शकत नाही, पण मी तर फक्त आणि फक्त वहिनीसाठी आले आहे, कारण की मला तिची खूप काळजी वाटते, तिचं काही तर चांगलं झालं पाहिजे असं वाटते. ते बोलते, तुम्हाला काहीच वाटत नाही का? तर राजकुमार बोलतो, हो वाटतं ना मला, म्हणूनच मी बोललो, आणि मी ज्या चुकी केल्या आहेत त्या माफ करण्याच्या लायकीच्या नाहीत.
त्यामुळे कुठल्या तोंडाने तिला माफी मागू सांग बघू. त्यामुळे मला असं वाटतं जो निर्णय घेतला आहे तो चांगलाच आहे, असं राजकुमार बोलत असतो. पण प्रेक्षको, हे तुम्हाला असं वाटते का तो खरंच बोलत असेल का? हे सावलीला असं वाटत असतं, खरंच हे त्यांच्या मनातलं बोलत आहेत का? तर सावली बोलते, हे बघा, मग तुम्हाला असं वाटत नाही का आपण अमृतावहिनीला भेटून आपण बदललोय, आपण काय करतोय हे गोष्टी एक्सप्लेन केला पाहिजे. आणि तुम्ही ज्या चुकी केल्या आहे, तुम्ही जे बोलताय ना, तुम्ही जी शिक्षा भोगताय ती तुमच्या चुकीचीच भोगताय हे तुम्ही लक्षात ठेवा आणि यासाठी आम्ही कोणीही तुम्हाला माफ करणार नाही. तर इकडे राजकुमार बोलतो, हो तुझं बरोबर आहे आणि मी तुला सांगतो असंही माझा आणि तिचा मार्ग मोकळा झाला आहे, वेगळा झाला आहे आणि आता मी तिच्या सुखाच्या आडी येणार नाही. त्यामुळे जे आई करते तिच्यासाठी ती चांगलीच गोष्ट आहे. तिचं लग्न व्हावं, तिथून पुढे तिचा संसार चांगला व्हावा, तिला ज्या गोष्टी मी दिल्या नाही, जे सुख दिलं नाही, जो तिला मान दिला नाही तो मान त्या व्यक्तीने तिला द्यावा, एवढीच मी देवाचरणी प्रार्थना करेन, असं विचार करत असतो. त्यानंतर तो बोलतो, ठीक आहे सावली, मला आता जायला वेळ होते, मी जाऊ का? तर तो जात असताना घराचा दरवाजा ओपनच ठेवतो. तर सावली बोलते, राजकुमार सर तुम्ही दरवाजा लावणार नाही का? तो बोलतो, नाही, त्यात काहीच नाही ना, कशाला लावू, असं बोलून तो निघून जातो. इकडे सावली घरी आल्यानंतर सारंग बोलतो, एक एक मिनिट तुझ्याशी बोलू का? तर ती बोलते, का माझ्याशी बोलायला कशाला परवानगी हवी आहे तुम्हाला, मी आयुष्यभर तुमचं असंच ऐकत बसेन, असं त्याला बोलते. त्यानंतर सारंग बोलतो, तुला असं वाटते का गं आई खूप गडबड करते वहिनीच्या बाबतीत? तर ती बोलते, माझ्या मनातलं बोलला हो तुम्ही, मलाही खरंच असं वाटतंय, काही काय एवढी घाई करत आहे तिला तर मग मॅडम जी घाई करत आहेत एवढी घाई कराय नको ना त्यांनी, असे तिला वाटत असते. माझं आणि तुमचं म्हणणं खूप सेमच आहे. इकडे ती बोलते, मी राजकुमार सरांना भेटायला गेले होते, कारण की सारंगने विचारलं होतं ना, हो मला वहिनीचा फोन आला होता आणि मी घरामध्ये नव्हते. सारंग विचारतो, म्हणजे तू कुठे गेली होतीस? तर ती बोलते, मी राजकुमार सरांना भेटायला गेली होती तेवढ्यात. सारंग बोलतो, हे काय, हे काय, कसली बायको माझी आहे तरी कसली, म्हणजे दादाला भेटायला मी जाणार होतो आणि तू गेलीस तेही मला न विचारता, किती गोष्टी करतेस तू मला न विचारता, असं तो चेष्टेने बोलत असतो. इकडे सावली बोलते, अहो मी येत होती ना तेवढ्यातच ना बबलू दादाने मला सांगितलं इथं घर आहे. तर तुम्ही काय बबलूने सांगितलं, थांब त्याला बघतो तुम्ही ते, हे बघा ऐका ना, मीच विचारलं होतं बबलू दादांना की सारंग की तुम्ही सांगू नका सारंग सरांना, राजकुमार दादा कुठं राहतात हे तुम्ही मला सांगा, म्हणून त्यांनी मला सांगितलं, अशी ती बोलते. मग तो बोलतो, सारंग बोलतो ठीक आहे, पण मला असं वाटतं ना काय करायला हवं आहे. तर ती बोलते, सावली बोलते, हे बघा मलाही असं वाटतं ना की काय माहिती हा मुलगा चांगला असेल, वहिनीला जे राजकुमार सरांनी त्रास दिला, जो आनंद दिला नाही तो हा मुलगा देईल असंही वाटतं. तर सारंग बोलतो, हो मलाही असं वाटतं, असं होऊ शकतं ना, दादाने ज्या गोष्टींना कुठलंही सुख दिलं नाही ती वहिनीला भेटेल. त्यानंतर सावली बोलते, खरंच मला समजत नाही, हा खूप नाजूक विषय आहे, आपण कसा निर्णय द्यायचा ना वहिनीला, मला काही समजत नाही, वहिनीला मी म्हणू तरी कसं ना हे लग्न करू नका म्हणून. तर सारंग बोलतो, हो बरोबर आहे, काही झालं ना तर आपण दुसऱ्याच्या बाबतीत निर्णय घेऊ शकत नाही, ज्याचा त्यानंच निर्णय घेतला पाहिजे, आपण कसं बोलणार ना तू वहिनीला की तू कर किंवा करू नको.
असं सारंग बोलत असते. इकडे सावली म्हणते, बरोबर आहे, वै हा खूप नाजूक जो विषय आहे तो वहिनीच्या बाबतीतच चालला आहे, त्याबद्दल मीही त्यांना काहीच निर्णय देऊ शकत नाही. इकडे राजकुमार सर बदलायला बघतात आणि इकडे तिलोत्तमा मॅडम वहिनींच्या लग्नाची घाई करत आहेत. खरंच विठुराया यातून काहीतरी मार्ग काढ, अशी सावली बोलत असते. आणि सारंगला बोलते, अहो आपण ना जेवढी जमल तेवढी ना वहिनीला मदत करू, हां नक्कीच करू, अशी ना ती बोलत असते. सारंग बोलतो, हो आपण नक्कीच वहिनीला मदत करू. इकडे सारंगचे बाबा आणि आई रूममध्ये बोलत असतात आणि ती बोलते, खरंच छान होता ना मुलगा. तर ते बोलतात, हां तू घाई करतेस का, असंही आपला मुलगा हा बदलायला लागलाच आहे ना, त्याला सेकंड चान्स द्यायला नको का. ती रागानं बोलते, हे बघा मुलगा असेल तर तुमचा, माझा नाही, आणि मला त्याच्याबद्दल काही सांगायचं नाही, अशी ती रागात बोलते. त्यानंतर ती विचार करते, हे बघा जी त्याने चुकी केली आहे ती का म्हणून आपली सून त्या दोषला सामोरे जाईल, आणि आपलं नाणं खोटं ठरलं ना शेवटी, मग त्याचा त्याचा पश्चाताप अमृताने का करावा, असे बोलत असते. इकडे ते सारंगचे बाबा बोलतात, तुझं म्हणणं बरोबर आहे, मी त्याला काही नाही म्हणत नाही, पण जे करतेस ते विचार करून कर, आणि तू नक्की अमृताचा विचार घेतला आहेस ना. ते बोलते, तुम्हाला असं का वाटतं की मी अमृताचा विचार घेतला नाही? तर सारंगचे बाबा म्हणतात, ती हो म्हणली आहे का? तर इकडे तिलोत्तमा मॅडम म्हणतात, हो म्हणजे कसं अडखळत बोलते की ती नाही पण अशी बोलली नाही आहे, याचा अर्थ होच आहे ना, अशी बोलते. आणि ते एका अंदाज बांधत असते. ती बोलते, हे बघा हा मुलगा जर चांगला असेल आणि पत्रिका जर जुळून आल्या तर मी ना हे लग्न करून देणार, फक्त तुम्ही मला सपोर्ट करा, अशी बोलत असते. त्यानंतर ती बोलतो, हे बघ हे जर लग्न करायचं असेल तर आपल्याला रीतसर राजकुमारबरोबर घटस्फोट घ्यावा लागेल आणि आपल्याला ते कागदपत्र पाठवायला लागतील. तर ती बोलते, हे सगळं ना तुम्ही करायचं. तर तो विचार, का तिलोत्तमा मी? ती बोलते, हां एवढं तर तुम्ही करायलाच हवे ना, आपल्याला जर अमृताचं सुख बघायचं असेल तर हे तुम्ही केलंच पाहिजे. आणि पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, मी त्याच्याकडे कागदपत्र घेऊन जाणार नाही, त्यामुळे ही गोष्ट तुमची तुम्ही मिटवायची, अशी ती ना डडावून सांगत असते सारंगच्या बाबांना. आणि सारंगचे बाबा विचार करतात, आता हे कसं मी फेस करू, कसं जाऊ ना राजकुमारकडे डायव्हर्स पेपर घेऊन, आणि खरंच ह्या गोष्टी चांगल्या होतील ना, असे विचार करत असतात. आणि ते तिलोत्तमा बोलतात, तू जे करशील ना ते योग्य करशील, याचा नीट विचार कर आणि अमृताची यामध्ये जी म म्हणणं आहे ते तू नीट ऐकून घे. इकडे तिलोत्तमा म्हणते, हो त्याची काळजी तुम्ही करू नका, मी ना खूप छान स्थळ बघितलं आहे तिच्यासाठी आणि मला पूर्ण विश्वास आहे यामध्ये अमृताचं भलंच होईल आणि तिचा इथून पुढे संसार चांगलाच होईल. जो तुम्ही म्हणताय ना तुमचा मुलगा तो माझा तर नाही आहे आणि त्याच्यासाठी माझं कोणतंही मन कधीही हलणार नाही, असे ती बोलत असते. आणि ती खरंच जराशी विचारत असते, मी जे करते ती योग्य करते ना, असं ती स्वतःही विचार करत असते. तेवढ्यातच सारंग आणि सावलीचा रूमचा दरवाजा खटखटतो. सारंग सावलीला बोलतो, थांब तू थांब इथेच, मी उघडतो, असे बोलून ना तो दरवाजापाशी जातो. आणि प्रेक्षक हो, आपण बघतो दरवाजामधून ना खरंच अमृता येते आणि ती आलेल्या ना सावलीला मिठी मारते आणि रडत असते.
सारंग आणि सावली जरासे शॉक होतात. काय झालं आहे वहिनी, का रडतेस तू असं, नेमकं काय झालं आहे तुला, कोण काय बोललं आहे का तुला, असं सावली तिला विचारत असते. सावली बोलते, वहिनी शांत होतो आधी, इथे बस, खाली बस आणि तू सांग मला काय विषय झाला आहे, का रडतेस तू. इकडे अमृता बोलते, सावली काय चाललं आहे मला खरंच समजत नाही गं, हे जे माझ्या आयुष्यात चाललं आहे ते मी काय करायला हवे. तिकडे सावली बोलते, वहिनी खरंच तुम्ही काळजी करू नका आणि तुम्ही असा विचार करा ना, खरंच तो मुलगा चांगला असेल, तो तुमचं आयुष्य चांगलं करेल. तिकडे इकडे बोलते, हे बघ जेव्हा मी हे स्थळ आलं, राजकुमारचं स्थळ आलं, तेव्हाही मी असाच विचार केला होता, मेहेंदळ्यांचं घर खूप मोठं आहे, मोठा मुलगा आहे, सगळं सुखानं होईल, पण मी हा संसार सगळा फक्त भोगतच आले गं, मला कधीही आयुष्यामध्ये सुख भेटलं नाही, अशी बोलते अमृता. तर सावली बोलते, हे बघा मग याचं उलटं होऊ शकतं ना, खरंच हा मुलगा चांगला असेल. आणि अस असं बोलल्यानंतर जे तिनं जे बोलले, सारंग जे बोलला की वहिनी सावली बोलते ना तसं ह्याचं उलटं होऊ शकतं, तुम्हाला खरंच सुख मिळू शकतं, असं बोलल्यानंतर सावली बोलते, हां सेम असंच ना राजकुमार सर बोलले. तिच्या तोंडातून हा शब्द आलेला अमृता जरा शॉक होते, काय तू त्यांच्याकडे गेली होतीस, त्यांना भेटली होतीस, त्यांना सांगितलंस तू हे सगळं, मग काय बोलले ते, काय म्हणाले ते, मला सांग तरी, त्यांचं म्हणणं काय आहे, त्यांना काय वाटतं. इकडे सावली बोलते, हो खरंच ना मी आज राजकुमार सरांना भेटले आणि ते खरंच बदलत आहेत असं मला वाटतं. त्यांना आज भेटल्यानंतर ते पूर्णपणे वेगळे होते, त्यांनी चिडचिड केली नाही, रागवले नाही आणि त्यांनाही असं वाटतं की तुमचं चांगलं व्हावं. त्यानंतर अमृता विचार करते, आता तर मी जास्तच गोंधळी आहे, खरंच मी काय करायला हवं आहे, नक्की माझ्या आयुष्यामध्ये काय होणार आहे, खरंच ज्या गोष्टी घडत आहेत त्या खरंच चांगल्या होतील का, का मी राजकुमारचा विचार केला पाहिजे आहे, खरंच ते बदलत आहेत का, असं विचार करत असते. तर सारंग बोलतो, बहिणी शांत व्हा तुम्ही, तुम्हाला वेळ हवा आहे का, मी सांगा, मीच बोलतो आईशी, घाई होते का, खरंच मी बोलतो आईशी. तर ती बोलते, खरंच सारंग तू बोलशील आईशी, कसं आहे ना माझं धाडस होत नाही त्यांना बोलायला, मला एवढंच कळतंय जे काय चालले ना त्यामध्ये फक्त घाई चालली आहे, अशी ते बोलते. तर सारंग बोलतो, तुम्ही काही काळजी करू नका, मी आईला बोलीन की वहिनीला आपण थोडा वेळ देऊ, असे बोलतो. त्यानंतर अमृता विचार करते, आता सगळ्या गोष्टी नीट होतील. सावली बोलते, वहिनी खरंच तुम्ही काळजी करू नका, सारंग ना आता तिलोत्तमा मॅडमशी बोलतील आणि ना सगळ्या गोष्टी छान होतील. इकडे सारंग दिलासा देतो वहिनीना, वहिनी तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला वेळ हवा आहे ना, मी आईशी बोलतो आणि आईला सांगतो, आई आपण जरा वहिनीला वेळ देऊ, कुठल्याही गोष्टीची तू घाई करू नको, तिचं म्हणणं आपण लक्षात घेऊ, तुमचं धाडस होत नाही ना आईशी बोलायची, मी आईशी बोलीन, असं ना सारंग वहिनीला दिलासा देतो. त्यानंतर सावली स्माईल करत बोलते, वहिनी काही काळजी करू नका आणि हे लक्षात ठेवा, तुमचा कोणताही निर्णय असेल त्या निर्णयामध्ये आमच्या दोघांचा तुम्हाला सपोर्ट असेल.
हे ऐकून अमृताला छान वाटतं आणि अमृता विचार करते, सारंग सावलीची सोबत असेल ना त्यानंतर खरंच मला हे प्रश्न लवकर सॉल्व्ह होतील. आणि सावली स्माईल करून बोलते, वहिनी आता काही काळजी करायची नाही, जे काही तुमच्याबद्दल होईल ते चांगलंच होईल आणि विठुराया यामध्ये आम्हाला खरंच नक्की मदत करेल. इथंच हा एपिसोड संपतो प्रेक्षको.